बांधायला तर पाहिजे का नाही?
ते पडदा ओढ ग जरा.
आता व्यवस्थित बांधलेलं नसलं तर निघणारच आहे की. बांधतानाच नीट बांधायला पाहिजे ना पहिले. बघ.
ती दोन पडदा लावते तर ते एकच पडदा लावला, मग अर्धवट झाली ती काम सगळं. हो, कसं उजेड बघ ते उजेड.
उजेड येते ग जास्त तिकडनं. काय उपयोग नाही. इथे समोर ठेव, इकडे ठेव, इकडे ठेव, खाली इथं. खाली ठेव की इकडं.
शाबू खाल्लीस काय तू? ते मोदक संध्याकाळी करूया काय? आता कुठं करत उभारतेस?
संध्याकाळी करूया.
थोड्या वेळानंतर ना बघूया.
8:30ला आहे पंकजची पूजा, चंद्राताई 8:30ला. संध्याकाळी करून दाखवायचं नाही.
जरा ह्यातले कोथिंबीर काढ जरा आणि त्याच्यात टाक जरा ते आता.
अर्धा तास होऊन गेला.
त्याने पूर्ण मोठाच बांधतो म्हणून उभारल्यात ते हाताला, म्हणून मोठं झाले तुला ते.
ए नाही, ते मोठंच बांधायचं असते, थोडं कट करायचं नाही.
मग नीट बांधली नाहीत म्हणायला तुझं काय एक बी.
पण त्याला नीट बांधायला पाहिजे आता. त्या दिवशी बांधलं सोड त्यांनी.
पायाला बांधलेलं कुठं ठेवलीस ते दोरा?
ठेवलंय की तिथं आहे. ठेवली बांधून. मी काय ते काढलं नाही. गाठ होती, मारलेली गाठ होती का नाही, आपोआप निघलंच त्या. मी काय काढलंच नाही तर. डबल दोरी बांधल्या म्हणून निघले का काय माहिती.
काय नाही, ते नीट बांधल्यावर होत नाही.
नीट बांधल्यावर राहते सोड. करा ग बाय न रिपेरी म्हणाली ही चावी तर.
असं म्हण चावी बघ किती.
होय.
ते हे आईस्क्रीम आईस्क्रीम विकणारी वाजवत नाही का ते हे घेऊन, तसं म्हण.
कशी आली आवाज? असा आवाज करायला चावी. काय सांगायचं आता. त्यातलं पार्ट खराब झालंय, रिपेअर करायला आले ती चावी. जोर जोरात दाबून प्रेस करून बंद करायला लागाले. हवा पकडाली त्यामुळे तसा आवाज यायला लागली ते लूज झाल्यामुळं.
तरी हे जास्त येईना बघ, तिकडचं लय झालं
हो, ते जास्त झालं बाथरूमात.
दोन्ही चाव्या सेम आहेत का नाही, त्यामुळे दोन्ही पण तसंच खराब झालं. तरी बरं पाणी टिपकत नाही तेवढंच, तर जोरात प्रेस करून बंद केलं की पाणी टिपकत नाही.
पण नाही तर जोरात प्रेस बीस करायला जायचं नाही.
नाही जोरात नाही, एवढं नाही, हलकंच की.
तुटून येईल ती कुठं तर.
कारण कसं आहे, जोरात नाही बघ, असं असं सहज एवढंच. मग वरच्यावर बंद करून सोडलं की नाही पाणी गळत राहते मग. तसं पण ते बरोबर नाही ना, पाणी गळत राहणार.
जरा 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 असं.
एक झाली की एक असते, काय एक असते. काय बोलायचं आणि काय सांगायचं.
मला तर हे सगळं ऐकून पोटात कळ यायला लागल्या.
हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं किचन वर्क. हो, किचन वर्क चालू आहे. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. झालं का जेवण? किचन वर्क, होमवर्क कधीच संपत नसतं. ना कधी सुट्टी असते ना कधी काम संपतं. दुसरा ऑप्शन नाही आहे.